आणि येथे काही लोक गुरांची कत्तल करून त्यांची मांस विक्री करत असल्याची माहिती पिंजर पोलिसांना मिळाली त्या आधारे पिंजर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुभाष पारदी हेड कॉन्स्टेबल भीमराव जाधव आणि पोलीस शिपाई सोपान भडांगे यांनी घटनास्थळ गाठले असता तेथे संबंधित पोलिसांना कत्तल करण्यात आलेले आणि जिवंत गोवंश आढळून आले कारवाई करत असताना उपस्थित जमावानं त्यांच्यावर जोरदार हल्ला या हल्ल्यात पोलीस कर्मचारी जखमी झालेत अध्यक्ष महाराज आपलं माध्यमातून काल झालेल्या माझ्या मतदार संघामध्ये अडीच तालुक्यात बारशाकडे तालुक्यामध्ये पिंजर गाव आहे पिंजर पोलीस स्टेशन अंतर्गत मध्ये महान चौकी आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर ग्या चोरीचे प्रकरण सुरू होते आणि त्याची माहिती एका शेतकऱ्यांनी दिली त्यावेळेस कर्तव्यावर असलेले ए पी आय सुभाष पारदी हे कॉन्स्टेबल भीमराव जाधव आणि सोपांजी भडंगे पोलीस शिपाई हे मानच्या कसाबखान्यात गेले आणि तिथं गेल्यावर त्यांनी एक गोरं हस्तगत केलं काही तिथं कतल झालेले गोरे होते मोठ्या प्रमाणावर तिथं जमाव जमा झाला दोनशेच्या वर लो लोक तिथं आली आणि शेख मोबिन यांच्या नेतृत्वावर या तिन्ही पोलीस अधिकाऱ्यावर हल्ला करण्यात आला त्या जखमी झाले भरती आहेत आणि त्यानंतर दोनशेच्या जमावानी पोलीस चौकीवर महान्या हल्ला केला आणि पुरं वातावरण घडून म्हणजे बांगलादेश सारखं वातावरण झालं तर माझी आपल्याला विनंती आहे अध्यक्ष महाराज इथं मुख्यमंत्री साहेब बसलेले आहेत की आपण गोहत्याबंदीचा कायदा आणला पण या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी जे कर्तव्यगार पोलीस असतात अधिकारी असतात त्याच्यावर जर असे हल्ले होत असेल तर कोणी याच्यातनी पुढाकार घेणार नाही आणि सर्रासपणे गोहत्याबंदी चालू आहे म्हणजे गोहत्या चालू आहे आणि हे कतलखाने चालू आहे तर हे जे पोलीस आहे एपीआय सुभाष पारदी कॉन्स्टेबल भीमराव जाधव आणि सोपीनाथ भडंगे पोलिस ज्यांनी आपलं जीव धोक्यात हो घालून त्या गोऱ्याचे प्राण वाचवले अशाला अवॉर्ड आणि यांचं प्रमोशन करण्यात यावं आणि हा शेख मोमीन आणि यांच्या सोबतचे दोनशे लोक आहेत ज्यांनी यांच्यावर हल्ला केला आणि चौक्यावर हल्ला केला यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी कारण पोलीस खात्याचे जे ठाणेदार आहेत त्यांनी फक्त बारा लोकांवर कारवाई केली आणि काल संपूर्ण महान मुर्तियापूर बंद पडलं होते पोलीस कुवत बोलवा लागली तिथं म्हणून माझी मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि हे जे आहे एमपी आणलं पाहिजे आणि ठीक आहे कायदा अधिक मजबूत केला पाहिजे आणि माझी विनंती आहे